नागपूर जिल्ह्यातील पेट्रोल पंप आणि डिझेल पंप संचालकांनी येत्या दहा मेपासून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्सवरती बंदी आणण्याचा ठरवलेला आहे. म्हणजेच यू पी आय पेमेंट्स जसे गुगल पे किंवा भारत पे किंवा पेटीएम आणि डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड यातून येणारं पेमेंट ते आता स्वीकारणार नाहीत अशी त्यांनी तंबी दिलेली आहे. एकूण पेट्रोल पंपच संचालक नव्हे तर संपूर्णच सेवा विभाग म्हणजे सेवा उद्योग, सर्व्हिस इंडस्ट्री किंवा व्यापारी वर्ग अडचणीत आलेला आहे, कारण नॅशनल सायबर क्राईम पोर्टलतर्फे त्यांच्या खात्यामध्ये आलेल्या एखाद्या विशिष्ट ख- रकमेवरती रोख लावण्यात येते आहे किंवा पूर्ण खातंच फ्रीज करण्यात येत आहे. हे का घडतंय जाणून घेऊया. आपल्यासोबत सायबर एक्सपर्ट आहेत श्रीकांत अर्धापूरकरजी, त्यांच्याशी बोलूया. श्रीकांतजी, सांगा हे का घडतंय?
बेसिकली हे मेकॅनिझम जे आहे हे आपल्या सामान्य नागरिकांना उपयोगी असं आहे. आपण बघितलं होतं की एक काळामध्ये सायबर क्राईम वाढले होते. जो पैसा निघून जात होता तो रिकवर होत नव्हता. त्याला काउंटर करायसाठी गव्हर्नमेंटने एक मेकॅनिझम आणलं, ज्याला आपण one nine three zero call किंवा cyber crime dot G O V dot in he website याला आवश्यक आहे. तर होतं काय की जेव्हा एखाद्या विक्टीमचा पैसा जातो तो वन नाईन थ्री झिरोवर कॉल करतो. कॉल केल्यानंतर ट्रान्झॅक्शन I D share करतो. ट्रान्झॅक्शन I D share झाल्यानंतर त्या ट्रान्झॅक्शन I डीला संबंधित जी बँक आहे त्या बँकेला लॉ एन्फोर्समेंट एजन्सी किंवा पोलीस डिपार्टमेंट हे ताबडतोब फ्रीज करतो. आता याच्यामध्ये ॲडव्हान्समेंट अशी झाली आहे की ज्या ज्या अकाउंटमध्ये पैसा गेला तो तर फ्रीज झाला, बट याला आपण लेअरमध्ये बघितलं आहे. लेअरमध्ये म्हणजे माझ्या अकाउंटमध्ये पैसा आला, मी ॲक्यूज आहे, मी तो पैसा दुसऱ्या व्यक्तीला पाठवला, तिसऱ्या व्यक्तीला पाठवला, चौथ्या व्यक्तीला पाठवला, तर हे झाले चार लेअर. आपण जेव्हा याची कंप्लेंट करतो तेव्हा माझ्या नंबरसहित माझे जे चारही नंबर आहे ते चारही नंबरचे अकाउंट फ्रीज किंवा लीन होऊन जातात. तर याचा उपयोग जो आहे, याची इस्टॅब्लिशमेंट याच्यासाठी आहे की सायबर क्राईमला रोखण्यासाठी किंवा सायबर क्राईममध्ये गेलेल्या पैशाला रिकवर करण्यासाठी सरकारने एक प्रभावी यंत्रणा आणली होती. बट या प्रभावी यंत्रणेचा कुठेतरी मिसयूज होतो किंवा आपल्याला नेहमी आपण वन स्टेप अहेड असतो, आपले criminals always one step ahead असतात. तर त्यांनी काय केलं आहे की त्या मिसयूज करणं सुरू झालं आहे किंवा सरकारने ही यंत्रणा योग्य प्रकारे राबवली नाही आहे, त्याच्यामुळे हा सगळा प्रकार होत आहे.
श्री श्रीकांतजी, एक छोटंसं उदाहरण की फक्त दहा हजार रुपयाची संशयास्पद खात्यातून आलेली रक्कम असेल, पण त्याच्यासाठी सदतीस लाख रुपयांचं सदतीस लाख रुपये असलेलं बँक खातं गोठवण्यात आलेलं आहे. हे कितपत योग्य आहे आणि याच्यासाठी काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही बघा, आता मुद्दा कसा आहे की दहा लाखाची तुमची दहा दहा हजाराची तुमची फ्रॉड ट्रान्झॅक्शन होती. तुम्ही जे सांगितलं ते अगदी योग्य सांगितलं. दहा हजारासाठी सदतीस लाखाचं अकाउंट कॉम्प्रोमाइज करणं हे व्यापारी वर्गाला अशक्य आहे.
परिस्थिती अडचणीत आहे.
अडचणीच आहे,
परिस्थिती याच्याहीपेक्षा गंभीर आहे. गंभीर अशी आहे की आता तुम्ही विचार करा की नागपुरातल्या व्यक्तीचे अकाउंट फ्रीज झाले, बट ते फ्रीज कोणी केले? चेन्नईतल्या एखाद्या तिरुवनंतपुरमच्या छोट्याशा गावाच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केले. आता ते रिकवर करायसाठी मला त्या दहा हजारासाठी चेन्नईसारख्या रिमोट प्ले प्लेसवर जाऊन त्यांच्या भाषेमध्ये कम्युनिकेशन करून या सगळ्या अकाउंटला जर मला रिकवर करायचं असेल तर ते व्यापाराला त्याचा बिझनेस सोडून हे एक नवीन आव्हान त्याला मिळालं आहे आणि या आव्हानामध्ये तो करणं जवळपास अशक्य आहे.
ते करणं शक्य नाही.
आणि हा विषय पेट्रोल पंपसोबतच हॉस्पिटल झाले, छोटे व्यापारी झाले, चहावाले झाले किंवा ज्याच्या घरी एखादी इमर्जन्सी आहे किंवा लग्न वगैरेचा समारंभ आहे त्यांच्यासाठी हा विषय कठीण होऊन गेला आहे.
श्रीकांतजी, मग याला तोडगा काय? सरकारने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बघा, सरकारने ही यंत्रणा योग्य प्रकारे इम्प्लिमेंट करायला पाहिजे. मी समजा फोर्थ लेअरवर आहे, माझं अकाउंट फ्रीज झालं आहे, तर मला हे माहीतच होत नाही की माझं अकाउंट कुठून डिफ्रीज फ्रीज झालं आहे. आता ते अनफ्रीज करायचं असेल तर माझ्याजवळ स्वतःपाशी काही कंट्रोल असायला पाहिजे. गव्हर्नमेंटने एखादा ॲप द्यायला पाहिजे मला, किंवा एखादा कॉल सेंटरचा नंबर किंवा एखादा माझ्याजवळ पोर्टलचा मेकॅनिझम द्यायला पाहिजे, जिथे मी इनोसन्स प्रूव्ह करेल की मी हे प्रकारचा व्यवहार केला, ही ट्रेडिंग केली, हे बिल्स माझ्याजवळ आहे, याच्या बदल्यातमध्ये मी पेट्रोल विकलं किंवा याच्या बदल्यामध्ये मी टी व्ही केला, चहा विकला आणि त्या पैशाला समोर मी ट्रान्सफर केलं.
मेकॅनिझम. चहा.
असं सेल्फ जर मेकॅनिझम माझ्याजवळ असेल आणि मी माझा इनोसन्स माझ्या जागेवर प्रूव्ह करू शकेल तर ते बेस्ट आहे. अदरवाईज असं आहे की दहा हजारासाठी मला जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपये लीगल प्रोसेससाठी खर्च करणं सध्याच्या परिस्थितीमध्ये अपरिहार्य झालेलं आहे.
खूप खूप धन्यवाद. तर श्रीकांत अर्धापूरकर सांगत आहेत की ज्या पद्धतीनं ही मेकॅनिझम राबवण्यात येते आहे ती चांगली आहे. आपल्या सायबर घोटाळ्यामध्ये गेलेली रक्कम परत मिळवण्यासाठी ती महत्त्वाची आहे, पण त्याच वेळेला ज्या लोकांचे पैसे गोठवण्यात येत आहे, अकाउंट गोठवण्यात येत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एक मेकॅनिझम असली पाहिजे, व्यवस्था असली पाहिजे, ज्या योगे ते आपला पैसा परत अनफ्रीज करू शकतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.